I tried so hard and got so far, but in the
करतोय.
बघू शकता सर.
Rolling and action.
तर गाईज, आत्ता आम्ही आलेलो आहे constabel मंजूच्या शूटला. तर मी आधी काय ब्लॉग चालू नव्हता केला, तर आत्ता ब्लॉग चालू केला आहे. बघू शकता माझ्यासोबत कोण आहे. ऐ ऐ हा याडा यायला थोडा. तर कोणतरी constabel मंजूच्या constabel मंजूच्या शूटला आलो आहे, म्हणजे सेटवर आम्ही आलो आहे. सर आहेत आमच्यासोबत, आशिष सर आहेत, मी आणि हा, आम्ही तिघंजण आलो आहे. सो ब्लॉग कंटिन्यू बघा, तुम्हाला दाखवतो की सिरियलचं सेट कसं असतो. आपण तरी आत्तापर्यंत घरी बसूनच शूट बघितले सेट. आत्तापर्यंत तर आपण घरी बसूनच सगळे शूट बघितलेत, म्हणजे सिरियल वगैरे घरी बसून बघत असतो. तर त्याच्या मागं किती मेहनत असते, काय असतं ते तुम्हाला मी दाखवणार या ब्लॉगमधून. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. आणि तर सन मराठीवर constabel मंजू ही सिरियल चालू आहे, तर तुम्ही बघितली नसेल तर बघा. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू म्हणून राहा, तुम्हाला दाखवतो पुढे सेट कसं असतं. माझ्या बॅक साईडला सेट इकडे बघू शकता. आता ऑन करतील सगळं. मधला ब्रेक झाला होता, तो आता ब्रेक झाला की सगळं ऑन करणार आहेत. सो तुम्हाला दाखवतो कसं असतं शूट. असं ब्लॉगमध्ये कंटिन्यू म्हणून राहा आणि फुल ब्लॉग वॉच करा.
शूट करतोय.
बघू शकता सर, सरांचं रोल
नाव काय सर तुमचं?
रवींद्र घुसपुटे. सन मराठीवर constabel मंजू बघत राहा.
एक नंबर. हो नक्कीच. तर बघा इथं
कसा वाटला सरांचा लुक कमेंट करून नक्की सांगा.
तर फक्त इथं कोणी डांगडू नका करू नये सर, इन्फेक्ट.
आता थोड्या वेळात तुझा पण लुक बघायचा आहे.
हो, थोड्या वेळात याला पण कपडे घालायचे, लुक करायचा आहे.
ओके तर भेटू नंतर. मॅडमला सांगणं पडणार आहे सरांच्या सोबतच होते.
सर कुठेतरी गायब झालं दहा मिनिटासाठी.
लगेच इन्स्पेक्टर बनून आले. खतरनाक लोक सरांचा.
कपडे भारी शिवलेत पण प्रॉपर एकदम.
हो सर.
येतोय बघ पुढं.
लाईट कुठं पाहिजे सोमभाई?
अहो तात्यासाहेब, तुमच्या डोळ्यात पाणी.
गिर्याचा माणूस म्हणून पराभव झाला आहे.
म्हणजे
बळीराजाची अवस्था वाईट.
आपल्या बळीराजाची कशी अवहेलना सुरू आहे बघ. मी मोबाईल
मोबाईल.
Rolling and action.
कुठे आहे आमचा आवडता कार्यकर्ता?
बघा, आठवण काढली आणि आला. तात्यासाहेब, आठवण काढायची खोट आणि तुमचा चेला लगेच हजर. ये सत्या.
बरं झालं आला.
ते पंकजदादा म्हणले की अर्जंट काम आहे म्हणून लगेचच आलो.
तर काम असं होतं.
तात्यासाहेब, काय झालं? तुम्ही रडताय का?
रडत नाही.
अहो तात्यासाहेब, विरोधी पक्ष.
And action.
Tatyasaheb, तुमच्या डोळ्यात पाणी, काय झालंय प्लीज सांगा मला.
कधी वाटतं आपला माणूस म्हणून पराभव झालाय असं वाटतं.
म्हणजे?
बळीराजाची अवस्था फार वाईट आहे. म्हणजे पाऊस तर दगा देतोच, ते बियाणांचे व्यापारी वाट लागते. खराब बियाणं देतात शेतकऱ्यांना. शेतीची वाट लागते.
तात्यासाहेब, तुमच्या डोळ्यात पाणी, प्लीज सांगा तात्यासाहेब, काय झालंय?
कधी आपला माणूस म्हणून पराभव झाला आहे असं वाटतं.
म्हणजे?
बळीराजाची अवस्था फार वाईट आहे. नाही, पाऊस तर दगा देतोच, आणि आपले व्यापारी सुद्धा खराब बियाणं देतात शेतकऱ्यांना. शेतीची वाट लागते फार वाईट.
मग अशा व्यापाऱ्यांचा कार्यक्रम फिक्स करायलाच पाहिजे तात्यासाहेब. त्यांना आत्ताच्या आत्ता हुडकून काढतो आणि वाटणीवर आणतो.
काय निवडणुका आहेत, दोन्ही पक्षाला आहेतच, काय
पण तोपर्यंत लई वेळ जाईल तात्यासाहेब आणि लोक विसरून बी जातील सगळे.
I tried so hard and got so far, but in the end, it doesn't even matter.
तर गाईज बघू शकता इकडे किती भारी वातावरण आहे, म्हणून आम्ही तो जरासा गॅलरीमध्ये आलोय टाइम spend करायला. break झालाय तर बघू शकता. आणि आतमध्ये पण असतो.
I had to fall to lose it all, but in the end, it doesn't even matter.
तर गाईज आत्ता आम्ही गॅलरीत आलोय. आता जरा ब्रेक आहे मधला, त्यासाठी बाहेर आलो होतो जरा. बघू शकता हे येडं बघा कसं बसलंय. <laughs> अजून सर आतमध्ये आहेत, बाकी सगळे लोक बाहेर आहेत. बघू शकता इकडचं वातावरण किती भारी आहे, वातावरण, क्लायमेट. तर गाईज म्हणजे मी असं काही शूट जवळून बघितलं पण तुम्ही पण बघितलं नसेल तर कमेंट करून सांगा. हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर कमेंट करा आणि तुम्हाला हे शूटिंगचं सेट वगैरे बघून कसं वाटलं हे कमेंट करून नक्की कळवा. आणि या या चॅनलला पण सबस्क्राईब करा. बघू
माझा चार्जर सांगतो तुम्हाला, एक्स वाय झेड एक्स झालं की वाल.
याला अजिबात नको करू, काय चुकून मी बोललो, हा काय पण करतो.
काही पण.
बघू शकता इकडे काहीतरी चाललंय यांचं, म्हणजे इथं काहीतरी असेल कोणतं तरी सीन, त्यासाठी सेट करतायत पूर्ण.
एक सीनसाठी किती मेहनत करायला लागते ती तुम्हाला बघायला मिळतच असते त्या ब्लॉगमधनं.
ए, ती दिसणार प्रशांत करतो ना. ओके.
बाहेरून लावलं असतं तर बरं झालं असतं. बाहेरून लावलं असतं तर बरं झालं असतं.
कर कर, तुझे करतोस ते कर, काय टेन्शन नाही.
ब्लॅक मास्किंग दिसत.
बघू शकता कसे शूट सेट करतायत. इकडे कॅमेरा लावलेला आहे, कॅमेरा सेटअप केलाय पूर्ण. तर काही आता पाच वाजलेत, सो आता दुसरा टेक लागतोय. सो बघा यांनी कसं सेटअप केलं आहे आणि आता त्याच्यानंतर यांचं सीन आहे की नाही काय माहीत नाही. सो त्याच्यानंतर आपण विशाल दादाला सुद्धा भेटणार, सॉरी वैभव दादाला सुद्धा भेटणार होतो, वैभव कदम दादाला, जो की या सिरियलचा लीड करतोय. सो ब्लॉग असं तर कंटिन्यू बघत राहा आणि तुम्हाला पण दाखवतो कसं असतं शूट वगैरे, कसे टेक घेतात, किती टेक घेतात ॲक्टर लोक. सो असंच कंटिन्यू बनत राहा ब्लॉगमध्ये आणि तुम्हीसुद्धा एन्जॉय करा हे शूट. याचं तोंड बघू शकता कसं झालंय. याला ॲक्च्युली यालासुद्धा बोललं होता ॲक्टसाठी एका, तर काहीतरी प्रॉब्लेम झाला वाटतं, म्हणजे बाहेर पाऊस येतं तो टेक होणार नाही वाटतं, तर नंतर बोलवतील किंवा नाही बोलणार एवढं माहीत नाही प्रॉपर, पण याचासुद्धा टेक आहे, बघू शकता. आता सर बोलत होते की तो सीन नाही होणार आहे आज, कारण की बाहेर खूपच जास्त पाऊस आहे, तर तेवढ्या आतमधले इथले जे शूट असेल ते आता कंप्लीट करतील आणि बाकीचं नंतरच घेतील. सो कंटिन्यू बघून राहा ब्लॉगमध्ये, आता दुसरा टेक लागतोय. सो बघा कसं सेटअप असं तुम्हाला दाखवतो बघा पुढे.
क्रिकेट खेळलाय?
हा?
क्रिकेट.
खूप खूप वेळा. हो, याची काय गरज आहे?
नशिबाचा खेळ खेळायचा आपल्याला. हं?
ही तीच रिव्हॉल्वर आहेत ज्याने मी त्या भागातल्या सगळ्यात मोठ्या नेत्याला मारून त्या भागातला मोठा नेता झालो होतो. नशीब बदलून टाकलं होतं. एक ठेवली, जो आपला नशिबाचा खेळ ठरवेल. आता खेळ म्हणलं की काही नियम आले.
तसं नको, नको तसं नको, तसं तसं नको.
खेळ आहे, नशीब बनवत तर कोण वाचलास. आता तुझी
तसं नको, नको तसे तसं नको.
बास. चाप ओढ, ओढ चाप ओढ, चाप.
म- माझी माझी चूक झाली असेल मला माफ.
तर काय इथलं शूट झालेलं आहे, बघितलं असेल तुम्ही पण. तर तुम्ही इथं शूट बघितलं असेल इथं कसं झालं. तर असं असतं शूटिंग, म्हणजे ॲक्टिंग अशी करावी लागते.
ह्या लेवलला मारूया.
तर पुढे पुढे अजून जर टेक असेल तर तुम्हाला दाखवतो. ब्लॉग कंटिन्यू बनवून राहा आणि ब्लॉग एन्जॉय करा. सो त्यांची ॲक्टिंग कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि ही सिरियल नक्की बघा.
त्या लेवलला असेल मग तिकडे
तर ही सिरियल सन मराठी चॅनलवर चालू आहे, constabel मंजू.
गेल्या गेल्या बिला ते सगळंच मिळेल आणि मग तो त्या ट्रॅकवरती मग त्यांच्यावरती चार्ज आले, त्यांच्यावरती संपलं तुझं.
तर ही सिरियल बघा आणि कसं वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला जर इथल्या ॲक्टर लोकांचा ॲक्ट जर आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
कारण की मुवमेंट, कारण तो बिल्डअप मिळेल की हा ऍक्च्युअल मध्ये निघाला, बिल्डअप मध्ये निघाला, वाईट लागला तुझा आहे, वॉइस लागले आणि मग यांनी यांनी हा ही मुवमेंट केली आणि डायरेक्ट क्षणाचा विचार डायरेक्ट.
आपण वैभव दादाला सुद्धा भेटणार आहोत. वैभव दादाच ना? हां, तर त्याला भेटणार आहोत. हां, तर त्याला सुद्धा भेटणार आहोत आणि त्याच्यापासून एक त्याचा पण एक्सपिरियन्स घेऊ आपण. त्याला विचारू नक्की कसं असतं शूट वगैरे. तर बघा पुढे भेटू आपण परत. तर आपण ते एका सिरियल वगैरे घरी टी व्ही समोर बसूनच बघतो. तर पहिलाच एक्सपिरियन्स होता माझा की इथं नवीन नवीन ॲक्टर लोकांना भेटलो आणि शूट कसं असतं प्रॉपर बघितलं. सो भारी वाटलं, नवीन एक्सपिरियन्स होता काहीतरी. तर अजून आपण वैभव दादा येईल आता बाहेर, सो त्याला भेटू आपण आणि त्याचा त्याला एक्सपिरियन्स विचारू की कसं असतं शूटला प्रॉपर ॲक्टिंग कशी करावी लागते, काय कसं हँडल करावं लागतं, कॅमेरा कसा फेस करावा लागतो, सगळं विचारू.
आता फक्त कसं माहिती का त्यांना, आता काम आधी दाखवू येणार म्हणजे ना सध्या करतोय तुमची कामं की सक्सेस होत आहे जसं जे आता मी तुला सांगितलं
सो असेच ब्लॉगमध्ये कंटिन्यू बनून राहा आणि ब्लॉग फुल वॉच करा.
And action.
मला माफ करा साहेब, मला माफ करा.
ठीक आहे, एवढ्या वेळेस तुला माफ करतो, परत अशी चूक नंतर होता कामा नये. जा
सॉरी सर, सर एक करा.
जा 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 बस.
बघू शकतात आम्ही घरी जायला निघलोय. संध्याकाळचे सहा वाजलेत आणि या डोंगरावर बघा ती फॉग भारी वाटतं. फोनमध्ये एवढं दिसत नाही, तिथं भारी वाटते. पाऊस आला. बघू शकता या इथं हा जो बंगलो आहे तिथे आतमध्ये होता शूट. सर इकडे, इकडे आशिष सर, इकडे संकेत सर आणि इकडे दीपक. पाऊस पण आला. तर हॅलो गाईज, तुम्हाला कळवायचं की हा ब्लॉग बघून तुम्हाला काय वाटलं आणि तुम्हाला काय शिकायला भेटलं, तर नक्की ह्या ब्लॉगला शेअर करा, लाईक करा आणि खूप सारे कमेंट करा. असंच आपण भेटू नवीन ब्लॉगमध्ये. Thank you.